मित्रांनो, आतापर्यंत अनेक खेळाडूंनी भारतीय संघाचं कर्णधारपद भूषवलं आहे. प्रत्येकाने Team Indiaला वेगळ्या उंचीवर नेण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. सौरव गांगुली, महेंद्रसिंग धोनी आणि विराट कोहली यानंतर आता रोहित शर्मा ही जबाबदारी चोखपणे पार पाडत आहे. पण Team Indiaचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण, असा प्रश्न प्रत्येकाला पडतो. त्याचे उत्तरही प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतात. पण हाच प्रश्न जेव्हा भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी याला विचारण्यात आला, यावर मोहम्मद शमी याने मजेशीर उत्तर दिले आहे. काय म्हणाला तो, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण, या प्रश्नाचे उत्तर देताना मोहम्मद शमी म्हणाला, एखाद्याला यशस्वी म्हणणे म्हणजे तुम्ही खेळाडूची तुलना केल्यासारखे आहे. पण प्रत्येकाच्या यशावर नजर टाकली तर मला महेंद्रसिंग धोनी हा सर्वोत्कृष्ट कर्णधार वाटतो. मोहम्मद शमी याने एका हिंदी वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. त्यावेळी त्याने क्रिकेट संदर्भातील अनेक प्रश्नांची दिलखुलास उत्तरे दिली. विराट कोहली जगातील सर्वोत्कृष्ट फलंदाज असल्याचेही त्याने यावेळी म्हटले आहे. भारतीय क्रिकेट संघाचा सर्वात यशस्वी कर्णधार कोण, असा प्रश्न यावेळी मोहम्मद शमी याला विचारण्यात आला. यावर तो म्हणाला की, अशा प्रश्नाचे उत्तर देणे म्हणजे तुम्ही खेळाडूंची तुलना करत आहात. कोणत्याही एका व्यक्तीला यशस्वी म्हणणे योग्य नाही, कारण ते अनेक गोष्टीवर अवलंबून असते. पण महेंद्रसिंग धोनीबद्दल बोलायचे झाले तर त्याने जे काही साध्य केले आहे ते कोणीही करू शकत नाही. म्हणून महेंद्रसिंग धोनी हा आजपर्यंतचा सर्वात यशस्वी कर्णधार वाटतो, असे मोहम्मद शमी याने म्हटले आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.